नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना बघा सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे, तर ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे बघा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे लाडक्या बहिणींना, संभाव्य तारीख समोर आलेली आहे. भरपूर लाडक्या बहिणींना बघा सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे, त्यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडकी बहीण योजनेबाबत मोठी खुशखबर. तर बघा लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार, संभाव्य तारीख समोर आलेली आहे. बघा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे, मात्र आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. महिना सुरू होताच बघा महिना सुरू होऊन पंधरा दिवस झालेत, पंधरा दिवस झाले तरीही लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर बघा कधी मिळणार, काय मिळणार, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता लवकरच दिला जाय जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या शेवटच्या दोन आठवड्यात कधीही पैसे येऊ शकतात. कदाचित दिवाळीच्या मुहूर्तावर महिलांना पैसे दिले जाऊ शकतात, मात्र अधिकृत माहिती अजूनपर्यंत समोर आलेली नाही. लवकरच जे आदिती तटकरे मॅडम आहेत ती घोषणा करणार आहेत की लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता दिला जाईल. पुढे बघा या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत एक म-, पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. फक्त पात्र महिलांनाच मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचा महिलांना हप्ता. बघा महिलांची पडताळणी सुरू आहे, यातून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. अजूनही महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. बघा त्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, पडताळणीतून ज्या महिलांचे अर्ज बाद केले जातील त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. दरम्यान आता महिलांना के वाय सी करणे देखील अनिवार्य केलेले आहे. आता सर्व लाभार्थी महिलांना के वाय सी करावीच लागणार आहे. बघा त्यामुळे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी पटापट के वाय सी करून घ्या. लाडक्या बहिणींनो जी साईट आहे ती साईट चांगल्या प्रकारे आता चालू आहे, त्यामुळे के वाय सी करण्याची जी प्रोसेस आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना के वाय सी करण्यास सांगितले आहे. दरम्यान के वाय सी करण्याची संपूर्ण प्रोसेस आहे. के वाय सी करताना अनेकांना अडचणी येत आहेत. आता महिला व बालविकास विभागाने यावर तोडगा काढला आहे. दरम्यान के वाय सी करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी आहे. तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करायची आहे. बघा नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करायची आहे. याचबाबत पूरग्रस्त भागातील महिलांना के वाय सी करण्यासाठी पंधरा दिवसाची कालावधी वाढवून देण्यात आलेला आहे. बघा तर लाडक्या बहिणींनो, ज्या पूरग्रस्त भागातील महिला आहेत तर त्यांना पंधरा दिवस जो कालावधी आहे तो वाढून दिवस करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण जी माहिती आहे लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला आपल्या चॅनलवर ऑथेंटिक आणि जी सत्य माहिती असते ती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, ज्या पूरग्रस्त भागातील महिला आहेत त्यांच्यासाठी पंधरा दिवस वाढ करण्यात आलेली आहे मुदतमध्ये बघा. म्हणून म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी पटापट के वाय सी करून घ्या. ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत केलेली नसेल तर त्यांना पटापट करून घ्या. बघा, ज्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केलेली नाही त्यांनासुद्धा हप्ता आता देण्यात आलेला आहे आणि ज्यांनी केलेले आहे त्यांनासुद्धा हप्ता देण्यात आला आहे. परंतु पुढे बघा, नोव्हेंबर नंतर तुम्हाला कदाचित हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा जो के वाय सी आहे, के वाय सी तुम्ही पटापट करून घ्या. के वाय सी केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ही महत्त्वाची बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, लेटेस्ट गव्हर्नमेंट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे लेटेस्ट अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा, ते पंधरा पंधराशे रुपये जमा होत आहेत, कोणाला तीन तीन हजार रुपयेसुद्धा येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी माहितीसुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन करू नका. लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे दोन ऑक्टोबरच्या शेवटच्या दोन आठवड्यात कधीही पैसे येऊ शकतात बघा. म्हणजे तुम्हाला वीस ते पंचवीस तारखेनंतर पैसे येऊ शकतात. पंचवीस नंतर तुम्हाला शंभर टक्के जे पैसे आहेत ते येऊ शकतात ऑक्टोबर महिन्याचे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, कारण बघा एकवीस बावीस तारखेला तुमचं लक्ष्मीपूजन, दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अतिशय महत्त्वाची माहिती असते, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करत नका झाला, कारण मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा.
कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून लेटेस्ट आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि सर्व बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना आता ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो लवकरच मिळणार आहे. पंधरा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि काही काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना तीन हजारसुद्धा येऊ शकतात. तीन हजार कशा प्रकारे येऊ शकतात? ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही तर त्यांना तीन हजार रुपयेसुद्धा कदाचित येऊ शकतात. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही जरी ई के वाय सी केलेली नसेल तर आता साईट चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. तुम्ही ई के वाय सी तुम्ही करू शकता. पटापट तुम्ही ई के वाय सी करून ठेवा, कारण लाडक्या बहिणींनो के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला जे शासनाचे पैसे आहेत ते जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीने जमा होत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत ते खुश झालेले आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. लाडक्या बहिणींनो टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही, कारण लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. सर्व लाडक्या बहिणी फायनली खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. जे तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये आहेत ते जमा होत होतील, बहुतेकांना तीन तीन हजारसुद्धा जमा होतील. आणि अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी आता फायनली खुश झालेल्या आहेत. त्यांना दिवाळी गिफ्ट, दिवाळी बोनससुद्धा लवकरच मिळण्या मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण तुम्हाला आता राहिलेलं नाही आणि सर्व लाडक्या बहिणी आता फायनली खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांना जी रक्कम आहे ती खात्यामध्ये जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघू शकता फायनली तुमची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे ऑक्टोबर महिन्याची. तर कोणाकोणाला आतापर्यंत किती हप्ते आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता ताईंनो, कारण लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, फायनली मोठी खुशखबर आहे. तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेले नाहीत तर त्यांनी पटापट करून घ्या आणि ज्यांचे वडील वारलेले आहेत त्यांनी पतीच्या नावाने करा आणि ज्यां ज्यांचा अजून म्हणजे अविवाहित महिला आहेत त्यांनी जे आहेत ते वडिलांच्या नावाने के वाय सी तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला वडिलांचा आधार कार्ड तिथं लागणार आहे. फायनली सर्व महिला खुश झालेल्या आहेत, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.